आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीत नाट्यगृह जळून खाक झालं. या नाट्यगृहात प्रसिद्ध गायक हरिहरन यांचा कार्यक्रम होणार होता. तोच कार्यक्रम रसिक निराश होऊ नयेत म्हणून सायबर ट्रस्टने तयार केलेल्या सभागृहात होणार आहे. सामाजिक बांधिलकी राखत हे सभागृह आयोजकांना या कार्यक्रमापुरता वापरण्यास देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांच्या आणि ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. छत्रपती शाहूंच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या नावाने छत्रपती शाहू इन्स्टिट्यूट म्हणजे सायबरची स्थापना झाली. संस्थापक डॉक्टर ए डी शिंदे आणि त्यांचे कुटुंबीय सामाजिक भान आणि जबाबदारी राखण्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. कोरोना काळामध्येही या संस्थेने मुलांचं वसतिगृह रुग्णांना वापरण्यासाठी दिलं होतं. आजही कोल्हापूरची शान आणि मान राखण्यासाठी तसेच संगीत सूर्य केशवराव भोसले आणि त्यांचे सांस्कृतिक कार्य आणि परंपरा याविषयी कृतज्ञ म्हणून उद्या दिनांक तेरा रोजी सायंकाळी साडेसात वाजता संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात होणारा पूर्वनियोजित कार्यक्रम छत्रपती शाहू इन्स्टिट्यूट म्हणजे सायबर इन्स्टिट्यूटच्या आनंद भवन या आठशे ते आठशे पन्नास प्रेक्षकांची मर्यादा असणाऱ्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. हे सभागृह फक्त शैक्षणिक उपक्रमाकरिता उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं उभारण्यात आलं आहे. यावेळी या पत्रकार परिषदेस प्राध्यापक D S Mali, S P Rath, Girish Mahajan, Anand Kulkarni, प्राध्यापक राजेंद्र पारिजात, डॉक्टर विनय साळोखे उपस्थित होते.